आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस. कणकवलीतून मोठी बातमी. कणकवली ओसरगाव टोल नाक्यावर वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. या रांगा नेमक्या कशासाठी लागल्या असा प्रश्न प्रवाशांना पडला. टोल पुन्हा सुरू झाला की काय अशा चर्चा देखील रंगल्या. याबाबत आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी राज्यकर उपायुक्त डॉक्टर अभिजित पोरे यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर महत्त्वाची माहिती समोर आली आहे, पाहूया.
सिंधुदुर्गातील हा कणकवली येथील हा टोल नाका आहे आणि या टोल नाक्यावर वाहनांच्या रांगा वाहनांच्या रांगा या कशासाठी आहेत, समस्त या प्रवाशांना हा प्रश्न पडलेला आहे. त्या संदर्भात कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आपण ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर वस्तू आणि सेवा कर याचे जे अधिकारी आहेत यांच्याकडून माहिती समजली आहे की येथे जे या रस्त्यावरून जाणारे जो ई वे चलन असतं त्या वाहनांमध्ये जे वा वस्तू असतात आणि त्या भरलेल्या असतात ट्रकमध्ये आणि त्या ट्रकमध्ये जर ई वे चलनाची कागदपत्र पुरता नसेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी हा एक सध्याचे उपक्रम होता. सकाळी आठ वाजल्यापासून हा हे टोल नाक्यावर हे पथक तैनात केलेलं आहे. टोटल चौदा जणांची टीम आहे. या वस्तू आणि सेवा कर विभागाच्या वतीने ही टीम आहे. दुसरी टीम ही फोंडाघाट येथे आहे आणि अशाच पद्धतीने येथे सकाळपासून बघितलं तर जे मोठमोठे ट्रक आहेत किंवा जे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत, जे वाहन एखादा माल ह्या बाजून त्या बाजूला तालुक्यातील असेल किंवा जिल्ह्यातील असेल किंवा राज्यातून परराज्यात नेणारे ट्रक असतील, त्या ट्रकची तपासणी करण्याचे काम या चेकपोस्टवर चालू आहे आणि त्यामुळे सकाळपासून या वाहन टोल नाक्यावर रांगा होता. काही जणांना वाटलं की हा टोल नाका सुरू झाला की काय, अशी काही जणांची शंका झाली. त्यामुळे आपण याची खातरजमा करण्यासाठी इथे आलो आणि त्या दृष्टिकोनातून आपण माहिती घेतली तर वस्तू आणि सेवा करचे जे अधिकारी आहेत त्यांनी आपल्याला सांगितले आहे की वस्तू आणि सेवा करच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून, कोल्हापूरच्या अधिकाऱ्यांकडून आपण ही तपास त्यांच्या मार्गदर्शनाने ही तपासणी सुरू केली आणि प्रत्येक जो ट्रक असेल किंवा माल वाहतूक जी गाडी असेल त्यांना आपण त्यांची कागदपत्र तपासणी करतो, त्यांच्याकडे ई वे चलन आहे की नाही हे बघतो आणि नसेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येते असं त्यांनी सांगितलेलं आहे. आज दुपारपर्यंत त्यांनी तीन ट्रकवर कारवाई केली आणि तब्बल एक लाख ऐंशी हजारपर्यंत दंड देखील वसूल केला आहे असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. दुसरे काही ट्रक त्यांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे असं एकंदरीत दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत या टोल नाक्यावर वस्तू आणि सेवा कर जो वाहतूक करणारे जे ट्रक आहेत त्यांची तपासणी सुरू आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुटळे, Kokansad Live, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.